नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ झाली, काय व्हिडिओ काढायला पण लेट झाला बघा. आता एवढी गडबड झाली म्हणजे तसं होतं या. तर आम्ही कसं काय उशीर झाला मी तुम्हाला सविस्तर सांगते. आम्ही जरा फोटोशूट केलं हो, त्यामुळं जरा उशीर लागला. तुम्ही म्हणसाल ज्योतिताई पाक दिवाळी झाली फोटोशूट आता, पण वेळच भेटला नाही, लहान लेकरं आहे ती त्यामुळं. पण असं म्हणून फोटो माझ्या भाच्याबरोबर पण मी काढलं, रूपाबरोबर पण काढलं आणि माझ्या भाच्याबरोबर पण काढलं. म्हणजे काकूला या म्हणत होती, पण काकूला हिला लाजायला नको म्हणल्या, तुम्हाला एक पुरी ठुरीला चांगली दिसतं म्हणून आम्हाला दिसतं का? मग कुठं आधी मध्ये हाय बरं का त्यांचा पण फोटो, नको म्हणले. आता बसले त्या बाळाला घेऊन. रूपा म्हणली चिरून देते, उशीर झालाय म्हणलं आपण पण कुठं तर मदत करावी. रोज वाय तर खायचं म्हणल्यावर म्हणते बरी आली, पण तसं नाही बरं का, लय स्वभाव चांगला आहे रूपाचा तर माहिती आहे का. तर रूपाचं चालू आहे काय भाजीला म्हणली ताई मी कांदा चिरून देते, काय असेल ती चार भाकरी. मीच म्हणलं तिला मी करते, तुझी तू आपलं भाजीला मला करून दे म्हणलं काय काय. तिचं पण लेकरू आहे, कुठं तरी विचार केला पाहिजे का नंदा हाय म्हणून उगा नुसता हक्कात गाजवायचा आणि इकडं येऊन नुसतं निवांतच राहायचं असं नसतं वर. कुठं तर आपलं पण बहिणी मैत्रिणीसारखं बहिणीसारखं राहावं बरं का. ननंद भाऊजाईचं नातं सुद्धा एक नंबर असतंय माहिती आहे का. नाहीतर ननंद आली म्हणून भाऊजाईनं लगेच माहेर गाठायचं असलं नसावं. जी ननंद यायचे म्हणून 4 दिवस अगोदरच तिला आनंद झाला पाहिजे. फोन करून तिनं स्वतः म्हणलं पाहिजे की ताय आज म्हणजे काय येणारा सण आहे, तुम्ही या लवकर या. तुम्हाला खरं सांगते मित्रांनो, 8 दिवस अगोदर तिचा फोन होता. होता नव्हता रुपा?
होता.
मला म्हणायची ताय बाळापासनं मला हलता येत नाही काय नाही, दिवाळी करायची या लवकर करूया आपण. नाही बरं का मित्रांनो, तसं काय सुद्धा झालं नाही. माझ्या ताईंना सांग नाही बरं का माझं, अक्षरशः तिनं सगळं तिची तिनं स्वतः केलं म्हणली तशी तिनं, पण तिनं यश तर मी सगळं उरकून घेतलं तिच्या. आता बाळाची आजी पण असल्यामुळं बाळाला घेत होती तर तिनं सगळं हँडल केलं. स्वयंपाकात तर एवढी भारी सुगरण आहे, एवढं भारी सगळं सगळं करते तिनं अंगमती. आज मी फक्त मदत म्हणून तिला म्हणलं चल मी भाकरी टाकते, तू काय तर भाजीचं बनव म्हणलं. तर स्वभाव तर एवढा भारी आहे बघा. कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो पण खरंच बरं का नातं निभावलं तर आणि टिकवलं तर आहे. आपली भावाला जर खुश ठेवायचं असलं तर आपल्या भाऊजाईला आधी खरंच खुश ठेवायला पाहिजे. तेव्हा कुठं भाऊ पण आपल्याला भावाला पण बरं वाटतं. कुठं तर आज भाऊ भाऊजाई आणि बहीण कुठं तर नीट आहे, खरंच लय भारी वाटतं. काय झाले माहिती आहे का, भाच्याला सोडून मला जाऊ वाटत नाही. एवढं भारी हसतंय, एवढं भारी खेळतंय, काय सांगू नका. आले आल्याच खेळवलं, ती काय तर त्याच्या भाषेत म्हणलं असेल बरं का, काय तर खेळलं असेल, पण ती आत्या म्हणली आणि आवाज आला. रूपा म्हणली आत्याला लगेच हाक मारायला लागले. तर त्याला ड्रेस पण आणलाय बरं का मी, अजून काय घातला नाही, पण ती चालायला लागल्यावर असं छान दिसेल कुर्ती काय तर, है ना ग रूपा?
रूपा तर आपलं ना स्वभाव तसा आहे हो तिचा, लय बोलत नाही आणि बोलायला लागली तर लय बोलते, हसरा चेहरा असतो नेहमी. आणा गेलती, मला म्हणली ताई तुम्ही पण या, बाळाला ती घ्यावं लागतं या, बघितलं पण नाही तुम्ही कधी आली पण गेली पण नव्हती मी तिच्या गावाला. तर तिच्या गावाला गेलतो बघा, एकदम मस्त असं वातावरण आहे सगळं, पाणी पाणी. ते कुठलं तळ म्हणली ग? काहीतरी नाव सांगितलं तुझ्या आत्यानं त्या तळ्याचं माझ्या. हा हा, सीना नदी. एवढं भारी रेणुका माताचं मंदिर ती होतं, तुम्हाला मी दाखवले त्या व्हिडिओ मध्ये सगळं. अगं लय मस्त तर वाटत होतं सगळं, असं भारी भारी होतं. तर इकीला दोघी लागलोय करायला, पोराला पण घेतलंय आजीनं तिच्या. आणि तू खास सांगायचं तर दोन पोरी, तुम्ही म्हणताल आता एवढ्या गर्दीत त्या दोघी दिसेना, त्या ताईन भाची माझी म्हणजे बोबडी, तर त्या दोघीचनी घेतलंय अण्णांनी. अशा खोड्या करते त्या, एवढ्या खोड्या करते ना सांगून उपयोग नाही. त्यांना सावरायलाच एक माणूस लागतं या. हिनं ती आई तिची वस्तू घेतलेली जमत नाही आणि तिची हिला घेतलेली जमत नाही. मग त्यांना लक्ष ठेवायला एक जण लागतं. मग त्यांचं चालू आहे मेणबत्ती लावून आपली फुलभाज्या उडवायला, आणि माझं चालू आहे इकडं, तर रूपा चालू आहे तिकडं, आणि आपला मेन कॅमेरा धरलाय आपल्या हे ना मयूरून. तर सक सावत्र असं काय नसतं बरं का. काकूचा स्वभाव पण भारी आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तरी मला एका ताईनं कमेंट केली की सक सावत्र ताई काय नसतं, आपल्यावरच राहतं. कारण ज्यावेळेस मी न काकू बोलत होतो, ज्यावेळेस मी काकूला लसणाची पेंडी तिथं ही करायला म्हणजे माझ्या रानात म्हणजे तिथं खिलारवाडीत लावायला मागितली होती, तर काकू म्हणल्या कधी पण नाही, तुझंच घर आहे. तर कसं आहे माहिती आहे का, लेकीला दिल्यानं काय कमी पडत नसतं. असं ज्यावेळेस त्या बोलल्या इतकं भारी वाटलं मला पण त्या क्षणाला, एवढं भारी वाटलं, पण ऐकायला पण वेगळंच वाटलं. कसं वेगळं वाटलं तर कोण तर जीव लावणार, कोण तर सांगणार हाय ना कोण. खरं सांगते बरं का, आताचा असं युग आहे की जेणेकरून सावत्र ना बघत नाही ते हो. आता काय मी माझ्या म्हणून, पण अशा बायका असते ते की बघत नाही त्या, ते कशा करते त्या, कुठं तर छळ, कुठल्या तर सावत्र आहे ना असं केलं तसं, मग या असं जाच केला, कुठं छळ केला लेकरांचा, असं कुठं न्यूजला ते असतं. पण असं नाही बरं का, माझी खरंच बरं का ती वेगळीच आहे ती. एवढं भारी तर ग बाई, खरंच चांगलं बोलते त्या, कधी आमचं भांडण नाही का तुम्ही नाही. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, हे असंच राहावं कायम, असं भांडणं फिरणं काय होऊ नये. काय न्यायचंय वसंग, सगळं जागेवर उठून जायचं आहे. धन संपत्ती किती पण कामा कोण घेऊन गेलं, कोण सुद्धा घेऊन जात नाही.
त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, काय असेल ती माणुसकी आणि विचार चांगलं आणि माणूस किती चांगला वागलाय. माणूस गेल्यावर म्हणतं की ती अमुक अमकी चांगली होती, आम्हाला कधीच वाईट बोलत नव्हती किंवा काय करत नव्हती, स्वभाव एक नंबर होता. काय राहिलं सांगा? किती भारी वाटतंय असं बोलल्यावरच. हीच कमवायचं आहे व. मला पण कळलं ज्यावेळेस माझी आणि ताईची भांडणं झाली, ज्यावेळेस मी हे केलं त्या टायमाला मला कळून चुकलं की मी कुठं तर चूक केली ती. पण जावा जावांचं पण नातं आता आम्ही सगळ्यात चांगलं आहे, पण त्यांना पण काय अडचणी यायला लागल्या त्या मला पण कळलंय. ओंकारचं पण कान दुखतो या. माणसं वाईट वृत्तीची ती वा. माणसं कशी झाली ती आपला स्वार्थ बघते ती. काय गरज आहे का लोकांच्या रानाने तसं काय अशा वस्तू टाकायला? मस्त हे कसं आहे माहिती आहे का, आता कलियुग आहे, मस्त विज्ञान युग आहे म्हणते ती की बाबा विश्वास ठेवू नये, पण ती आता रूढी परंपरा आहे त्या कुठं तर ती घडतंय, मग विश्वासही ठेवावाच लागतोय. आता झाली त्यांच्या संग ती घटना घडली या, मी काय सविस्तर विचारलं नाही कारण फोनवर अशा गोष्टी बोलणं योग्य नाही. मग म्हणलं जाऊन तिथं आपलं विचारावं. कसं आहे नावाला पण सुट्टी नाही, रात्र पाळी त्यामुळे ती जातोया कधी सकाळी, त्याचं टायमिंग फिक्स होईना, त्यामुळं मला पण कसं होतं या त्याला लगेच चल म्हणणं, त्याला पण विश्रांतीची गरज असते. मग सांगितलंय तू म्हणलाय सोडायला तिथे टेन्शन घेऊ नको, 2 दिवस भाऊजीला ऍडजस्ट करायला सांग म्हणलाय. तर काय नाही तिथं पण काय एवढं ही नाही, ताई आहे ती, त्यामुळे मी पण एवढं टेन्शन घेत नाही. तरी ताईनं लवकरच बोलवलंय कारण आम्हाला ती परडीचा कार्यक्रम करायचा आहे. परडीचा कार्यक्रम करायचा आहे म्हणल्यावर लवकर जावं लागणार आहे. आमच्या दोघीशिवाय तर कोण आहे, मोठा कार्यक्रम आहे, सगळं बघावं लागतंय ना, काय लागतंय काय नाही सगळं बघून सवरून. बघा कसा कालवा चालू आहे तिकडं, आजी खेळवाय चालू आहे नातवाला. तर आजी असावी प्रत्येक घरात, एक आजी असावी बरं का, कारण ताईला तर आजीचं प्रेम भेटलं नाही. ज्यावेळेस ताईला कळायला लागलं त्यावेळेस तिची आई आजी काय राहिली नाही, त्यामुळं आजी म्हणून काय असते तिला माहीतच नाही. तिला असं कोणी खेळवलं पण नाही मित्रांनो. ज्यावेळेस ताई लहान होती खेळवणं आजीचं वेगळंच असतं. काय म्हणजे खरंच बरं का, लळा आल्यावर लिकरू करतं, हुंकार टाकतं, एवढं भारी वाटतं ना खरंच. पण काय आता आपल्या हातात काय आहे, सगळं देवाच्या हातात आहे. आपल्या हातात असतं तर मग ती झालं असतं सगळं, ज्या जे घडून येते सुद्धा माणसानं हे केलं असतं, अडवलं असतं कुठं तरी. पण तसं काय नाही बरं का. जायचं मला पण खिलारवाडीला, तिथं पण वाट बघते ती, तिथं पण करमन असं झालंय. पोरगी नसल्यावर हायच की, माझी नसं ना आठवण काढत, पण पोरीची आठवण येते त्यांना बरेच ना. कसा धिंगाणा चालू आहे बघा तिकडं आणि इकडं शांत. रूपाचं झालं का चिरून ग?
होय होय.
झालंय तिचं पण, नाही तर भाजी टाकीन तीच.